कोणी केलेल्या उपकाराला कधीही विसरू नका आणि स्वतः केलेल्या उपकाराला कधीही लक्षात ठेवू नका. नमस्कार, Manboliमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. असं आपल्यासोबत नेहमीच होतं ना की आपण काही काम केलं असेल किंवा नेहमीच आपण काम करतो आणि श्रेय दुसऱ्यांनाच मिळतं. ते ठराविक कार्य पूर्ण करण्यासाठी आपण किती धडपडत असतो, किती मेहनत घेत असतो, आपण किती झटत असतो, ते फक्त आपल्यालाच माहिती असतं. आमच्या गृहिणींच्या बाबतीत तर असं बऱ्याच जणींच्या बाबतीत घडत असावं. कदाचित बऱ्याच माझ्या मित्रांच्याही बाबतीत असं घडत असावं की आपण दररोजच्या आणि त्या नियमित नियमाने जी कामं करतो त्यामध्ये सुद्धा बरेच लोक आपला श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात. आणि हे अगदी खरं आहे. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर हे नेहमीच घडतं. घरी असो की घराबाहेर, श्रेय कोणीतरी दुसरंच घेऊन जातं. तसं पाहिलं तर काय मिळतं त्यांना असं वागून काय माहिती. काम कोणीतरी दुसऱ्याने करावं आणि नाव आपलं करावं, त्यापेक्षा आपण त्यांना का मदत करू नये? तर बऱ्याचदा वाईटही वाटतं की काम आपण केलं आणि कोणीतरी पुढचं येऊन आपलं श्रेय घेऊन जातं. आणि आपला स्वभाव असा नाहीच आहे की त्या व्यक्तीला नकार देऊ शकत नाही. ठीक आहे, तू केलं ना, ठीक आहे, मग असू दे, तुझ्यापुरतं असू दे ते. कारण मी काय केलं आहे मला माहिती आहे आणि माझ्या देवाला माहिती आहे. माझे कर्म चांगले घडवले मी हे मला माहिती आहे. माझी ही अपेक्षा नाही की माझं नाव व्हावं, पण माझं काम चांगलं झालं यामध्येच मला नेहमी समाधान वाटत आलेलं आहे. ते ऐकलेलं आहे ना की नेकी कर और दर्या में डाल, तसाच पद्धतीने आपण वागायला पाहिजे. वाईट वाटतं, पण नंतर थोडा विचार केल्यानंतर असं जाणवतं की आपण स्वार्थी नाहीत इतर लोकांसारखे. आपलं कुठलाही काम असो तो पूर्ण होणे आवश्यक आहे आणि चांगल्या पद्धतीने होणे आवश्यक आहे. खरं तर एखादी वेळ अशीही येऊ शकते जेव्हा त्या श्रेय घेणाऱ्या व्यक्तीलाही परीक्षा द्यावी लागेल. असो, आपण मात्र आपलं कुठलंही काम प्रामाणिकपणे करणे ह्यातच खरं सुख आहे. खरं तर मी माझा दृष्टिकोन आता बदलला आहे काही गोष्टींच्या बाबतीत. आधी वाटायचं की आपण एखाद्याला मदत केली की त्याचं काम हलकं होईल. प्रश्न श्रेयवादाचा नव्हताच, पण एखाद्याला काम करायची हौस असेल तर आपण काय करू शकतो? अशा लोकांना करू द्यायची कामं, फक्त कुणाला थांबवायचं नाही, करू द्यायची ज्याची त्याला कामं. काल सहजच मोबाईलवर काही बघताना एक कविता वाचण्यात आली. कोणी लिहिली आहे माहिती नाही, पण खूप छान वाटली. आणि हां, ह्या कवितेचे श्रेय पूर्णपणे त्या कविता लिहिणाऱ्यालाच बरं का. आणि ती कविता अशी होती. जमेल का हे असं सदाफुलीसारखं वागणं? माळ्यात ओवलं नाही तरी आणि पूजेत वाहिलं नाही तरी, होंगून घेतलं नाही कोणीतरी आणि फुलदाणी सजवलं नाही तरी.
थांबत नाही तिचं फुलणं, लपत नाही तिचं डोलणं, संपतही नाही तिचं हसणं. ऋतू बदलतील, वेळही बदलेल, पण ही आनंदी ती आनंदीच, सदाफुली. आपणही असंच राहायला हवं का सदाफुलीसारखं? काय फरक पडतोय आणि कोणाला? आपल्याला आवडतं ना, बस मग वाहत राहायचं नदीच्या प्रवाहासारखं. नाही बदलू शकत आम्ही स्वतःला इतरांच्या हिशोबाने. एक वस्त्र आम्हालाही दिले आहे देवाने आणि आपल्या हिशोबाने. एखाद्या गोष्टीच्या श्रेय घेतल्यामुळे जर कोणी आनंदी होत असेल आणि त्याही आपल्यामुळे, तर त्याला होऊ द्या, कारण यासारखी चांगली गोष्ट दुसरी कोणती नाही. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन मनबोलीसोबत. धन्यवाद.